मोठी बातमी आहे, जितेंद्र आव्हाड आमचे दुश्मन नाहीत, असं विधान अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नाझीम मुल्लांनी केलेलं आहे. या विधानामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. त्यामुळे ठाण्यातही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची सध्या चिन्ह आहेत.
इथे आमचा काय जितेंद्र आव्हाड आमचे शत्रू नव्हे. आम्ही सर्व जे वेगळे झालो आणि दादांचं आकर्षण होता, दादांचं नेतृत्व होतं, दादांचा आमच्यावर विश्वास आणि प्रेम होता आणि मी कधी पण आक्षेप नोंदवलाय तर त्या नेतृत्वामध्येच आम्ही सर्व एकत्र काम केलेलं आहे. जितेंद्र आव्हाडच्या नेतृत्वात त्यांच्या कार्यप्रणाली, कार्यपद्धतीवर आक्षेप नोंदवलाय. तिथे कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती सुधारून आमच्यासोबत येत असतील तर आमचं स्वागत आहे त्यांना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.